नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी तर आता बातमी आहे लग्नाचे अमिष दाखवून तरुणाची फसवणूक करणाऱ्या टोळीचा धुळे चाळीसगाव पोलिसांनी पर्दाफाश केल्याची पाहूया सविस्तर लग्नाचे अमिष दाखवून तरुणाची फसवणूक करणाऱ्या नागपूरमधील एका टोळीचा धुळे पोलिसांनी पर्दाफाश केलाय या टोळीने अनेक तरुणाकडून लग्नाच्या नावाखाली लाखो रुपये उकळले आहेत या प्रकरणी चाळीसगाव पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे धुळे येथील तुषार खैरनार यांना त्याच्या लग्नासाठी एका एजंटने नागपूरच्या काजल नावाच्या मुलीसोबत लग्न जुळून दिले यासाठी तुषार यांच्याकडून एक लाख तीस हजार रुपये घेतले मात्र लग्नानंतर काही दिवसांनी तुषार यांना संशय आला चौकशी केल्यावर काजल राजस्थानची असल्याचं समोर आलं आणि तिच्या इंस्टाग्राम वर लहान मुलासोबतचे फोटो दिसले त्यामुळे फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले त्यानंतर तुषार यांनी पोलिसांना माहिती दिली पोलिसांनी सापळा रचून एजंट सचिन मरगळे काजल आणि टोळीतील इतर दोघांना ताब्यात घेतले चौकाशी दरम्यान त्यांनी अनेक तरुणांना फसवल्याची कबुली दिली या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे ही कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अपर पोलीस अधीक्षक संजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे यामध्ये पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पवार पोलीस निरीक्षक हरिचंद पाटील आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी महत्वाची भूमिका बजावली ब्युरो रिपोर्ट जी के न्यूज धुळे चाळीसगाव मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार गुसर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुषार खैरनार या नावाच्या इस्माने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला एकशे एक एक कोट एक लाख तीस हजार रुपयाला कंडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती त्यावरून आम्ही फिटिंग लावली होती आमच्या पोलीस टीमने फिटिंग लावून यातील नागपूरचे दोन एजंट आहेत सचिन मरगटे नेहा नावजी अशी दोन आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे याची थोडक्यात हकीकत अशी आहे हे लोक ज्यांना लग्नातील मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रक्कमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढ काढ काढतात आणि ऑलरेडी ह्या मुली लग्न झालेल्या असतात यातील जी का जी मुलगी आहे काजल नावाची जसंही ऑलरेडी राजस्थानी लग्न झालेलं आहे तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी ते हे लग्न लावलेलं आहे हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं म्हणून त्याने ही तक्रारांच्याकडे दिली होती त्यात सापळा रचून या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि फिरदीश सांगल्याबरोबर बी एन कलम तीनशे अठरा चार तीनशे एकोणीस दोन याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे सदर प्रकरणामध्ये हो आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारचं लग्नाचं आमिष टाकून फसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे एस श्री धिवरेसर श्री आणि आमचे डीवायच पी शहर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळे करोड टीमने ही कारवाई केलेली आहे तपास चालू आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची